नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी नंबर प्लेट प्रकल्प कोल्हापूर सांगली जिल्ह्यासाठी माधवराव घाटगे प्रतिपादन प्रकल्पाचं अंकली टोल नाक्यावर लोकार्पण कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवणाऱ्या नंबर प्लेट रेकग्नायझिंग प्रकल्प सर्वप्रथम दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरील अंकली टोल नाक्यावर राबवण्यात आला याचा दोन्ही जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाला चांगला लाभ होईल गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून या प्रकल्पासाठी योगदान दिल्याचं विशेष समाधान असल्याचं प्रतिपादन गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी व्यक्त केलं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पोलिसांना महत्वपूर्ण ठरणाऱ्या नंबर प्लेट रेकग्नायझिंग प्रकल्पाचं लोकार्पण कार्यक्रम सोमवार दिनांक अठरा रोजी उत्साहात पार पडला अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते या प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना श्रीत घाटगे म्हणाले गुरुदत्त शुगर्सने नेहमीच सामाजिक भावनेनं कार्य केलं आहे शेतकरी हिताचं धोरण राबवत असताना शहरातील लोकोपयोगी उपक्रमांमध्ये देखील सहभाग घेतलाय शिरोळ तालुक्यात महापुराच्या काळात पूरग्रस्त आणि जनावरांसाठी विशेष कार्य करण्याचं समाधान मिळालं याबरोबरच शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावातील जनावरांना कारखान्यामार्फत मोफत खुरकत लसीकरण करण्यात आलं अगदी स्वखर्चानं सामाजिक कार्य करण्याची आवड कारखान्याच्या माध्यमातून जोपासली आहे कोल्हापूर सांगली महामार्गावर नंबर प्लेट रेकग्नायझिंग प्रकल्पाला मदत करता आली याचं समाधान वाटतं अपर पोलीस अधीक्षक श्री जाधव म्हणाले हा प्रकल्प दोन्ही जिल्ह्यांसाठी महत्वपूर्ण ठरणार आहे यासाठी श्रीत घाटगे यांची मदत झाली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यावर भर द्यावा असं आवाहन त्यांनी केलं जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के म्हणाले जयसिंगपूर शहर आणि पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्याची भावना आहे यातून पोलीस प्रशासनाच्या अनेक बाबी पूर्ण झाल्यात टेक्निशियन आशिष शेट्टी यांनी प्रकल्पाची तांत्रिक माहिती दिली यावेळी उद्योगपती विनोद घोडावत उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर दत्तनागरी नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव माने देशमुख संचालक शिवाजी सांगले जाधव माजी नगराध्यक्ष विनोद चोरडिया विजय मानगावे अशोकराव कोळेकर राजेंद्र नांद्रेकर माजी उपनगराध्यक्ष शैलेश साळके राजेंद्र झेले मिलिंद भिडे रमेश शेळगुडकर सुनील ताडे सुरेश सासने शंकर नाळे मुसा डांगे यांच्यासह विविध गावचे सरपंच पोलीस पाटील पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते प्राजक्ता पाटील स्वाती भापकर यांनी सूत्रसंचालन केलं पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने यांनी आभार मानले वीस लाखाची मदत शासनाला पूर परत महा महापुराच्या काळात हजार पूरग्रस्त आणि जनावरांच्या छावणीबाबत बोलताना श्री घाटगे म्हणाले की तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गुरुतत्व शुगर्सच्या मदतीची परतफेड करण्यासाठी उपजिल्हाधारी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे वीस लाखाचा धनादेश दिला होता मात्र मी आणि मुलगा राहुल घाटगे यांनी अतिशय नम्रपणे हा धनादेश परत करून पूरग्रस्तांप्रती केलेल्या कामाचं आम्हाला पुण्य मिळवायचं आहे या पुण्याची किंमत होऊ शकत नसल्याचं सांगून कृतज्ञतापूर्वक धनादेश प्रशासनाला परत केल्याची आठवण केली आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल